समाजासाठी झिजणारा कार्यकर्ता सचिन पाटील, आमदार शिवाजीराव पाटील, ज्याने कोरोना काळात शेकडो वाळवे परिसरातील लोकांना श्वास दिला. गेली अनेक वर्ष जो आपल्याला साथ घालत आहे तो सचिन पाटील हा समाजासाठी झिजणारा कार्यकर्ता आहे. हाडाचा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी आपल्यासाठी परिश्रम घेतले त्यांच्या ओट्यात एकदा मताचे दान द्या. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, असे स्पष्ट मत चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. भाजपचे कसबा वाळवे जिल्हा परिषद उमेदवार सचिन शिवाजी पाटील, पंचायत समिती उमेदवार अर्चना कांबळे, तुरंबे पंचायत समिती उमेदवार अंजना लहू जरग यांच्या प्रचार सभेत ते कसबा वाळवे येथे बोलत होते. अध्यक्षस्थानी शामराव फराकटे होते. आमदार पाटील म्हणाले, मी मुंबईकर असताना कार्यकर्त्याच्या पाठबळावर चंदगडच्या जनतेने मला आमदार केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माझ्या कष्टावर विश्वास ठेवून लढण्याची उमेद दिली. शेकडो कोटी निधी दिला. सचिन पाटील, तुम्ही आज भाजपसोबत आल्याने इथे मोठी ताकद निर्माण झाली आहे. सचिन पाटील यांना विजयी करा. कितीही निधी मागा, प्रोटोकॉल न पाहता मदत करण्यासाठी शिवाजी पाटील पुढे असेल, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले, सचिन पाटील यांच्यामुळे समोरच्या उमेदवारांना धडकी भरली आहे, कारण हा वाळवा परिसर त्यांना नक्कीच ताकद देणार आहे, हे त्यांच्या लक्षात आलेले आहे. तुमचे पवित्र मत देताना अहोरात्र जो कुटुंबाचा कमी आणि लोकांचा जास्त आहे त्यांना द्या. उमेदवार सचिन पाटील म्हणाले, वाळवे पंचक्रोशीतील वडीलधारी मंडळी माझ्या पाठीशी आहेत, त्यांच्या विचारांचा मी पाईक आहे. सरपंच म्हणून या गावात विकासाची, आरोग्याची कामे केली आहेत. ज्यांनी मला वेळोवेळी संधी असताना डावलले त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे. यावेळी अर्जुनवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव यादव यांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश करत पाठिंबा दिला. स्वागत ज्योतिराम पाटील यांनी केले. प्रास्ताविक महेश पाटील यांनी केले. भाजप जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील, लहू जरग, अलकेश कांदळकर, उमेदवार सचिन पाटील, अर्चना कांबळे, अंजना जरग, कपिल फराकटे, शंकरराव पाटील, सुधाकर गुरव, सर्जेराव यादव, धनाजी पाडळकर, सुनील मांडवकर, प्रशांत कांबळे, संतोष कांबळे, आर नितीन पाटील, शेखर पाटील, सागर चव्हाण, डी पाटील, विशाल किल्लेदार उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक जिल्हा प्रसिद्धी प्रमुख महेश पाटील यांनी केले. आभार स्वप्नाली जरग यांनी मानले.
गुलाल आणि आशीर्वाद घेऊन आलोय. आमच्या सभा कधी फेल नाही होणार. आम्ही हार कधी जीवनात मानत नाही आणि तुमच्यासारखा कार्यकर्ता मित्र आम्हाला लाभला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमच्याबरोबर आता आलेले आमचे दुसरे मित्र, त्यांनी भारतीय जनता पक्षाचं कमळ हे साधंसुद्धा कमळ नाही आहे. हा जगातला एक नंबर पक्ष आहे, देशातला एक नंबर पक्ष आहे. आणि तुम्ही ज्या योजना आता बोलून दाखवत होतात ना, ते मोदी साहेबांच्या पुस्तक छापले. एवढ्या योजना मोदी साहेबांच्या बोलायला गेला तर योजना आहेत आणि विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या माध्यमातून मी विकसित चंदगड विधानसभामध्ये पहिल्या वर्षी 30,000 करोड, 30,000 करोडचा विकास निधी आणला आहे पहिल्या वर्षी. आणि ज्या देवाभाऊने सांगितलं की शिवाजी पाटील मी तुमच्यासाठी आमदार नव्हता तेव्हा 104 करोडचा फंड दिला आणि आता तुम्ही तर आमदार आहेत, तुम्ही सांगितलेली सगळी कामं करणार. आणि लक्षात घ्या, हा देवेंद्रजी तुमच्यासाठी कोरा बॅरल चेक आहे. हा एवढा मोठा नेता आपल्याला बोलतो तर मी भारावून पण जातो आणि तेवढाच मर्यादा पण येतात. सचिन भाऊ, तुमची उमेदवारी पक्षाने दिलेली अतिशय योग्य आहे. तुमच्याबद्दल नाथाजी भाऊंनी मला अतिशय चांगला बोलले, खासदार महाडिक साहेबांनी दोन शब्द चांगले बोलले तुमच्याबद्दल. आणि तुमच्याबरोबर समोर आमचे बसलेले माझे दोन्ही बहिणी अतिशय ताकदीने तुमच्यासमोर निवडून येतील. आणि एवढंच सांगेन की हा भारतीय जनता पक्ष चांगल्या कार्यकर्त्याला कधीही वाऱ्यावर सोडत नाही. आणि तुम्ही ज्या मतदारसंघात तुम्ही जिल्हा परिषद 100% निवडून येणार, ही सगळी मायमाऊली जनतेचे आशीर्वाद बघतोय. आज किती वाजता आले? 6ची बैठक होती, 9पर्यंत थांबले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मला कळतात, तेवढी मला अभ्यास आहे. तर एवढंच सांगेन भाऊ, तुम्ही जिल्हा परिषद निवडून आल्यानंतर चांगलं काम कराल, चांगलं काम कराल, याच्यामध्ये कुठली मला काळजी नाही आहे. तुमच्या मागे आदरणीय स्थानिक आमचे नेते आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांचं गाव आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, खासदार महाडिक साहेबांचा पाठीशी आहे, जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊंचा आपल्या मागे पाठिंबा आहे. आणि त्याचबरोबर सांगतो की तुम्ही या मतदारसंघातला काही काम असेल तर मी प्रोटोकॉलमध्ये कधी काम करत नाही. वर्षा बंगला माझ्यासाठी वर्षाचे 12 महिने उघडा असतो, टाईम टेबल नसतो. तुम्ही तुमच्या मतदारसंघातली भाऊ कामं तुम्ही तर करालच, कुठली शंका नाही. की तुमची पेपरवरती मला कामं द्या, मी तुमची कामं तुमच्यापेक्षा जास्त मी तुमच्या माझ्या मी करून आणतो एवढं सांगतो. आणि तुमच्या पत्रव्यवहारमध्ये करून आणतो, माझ्या पत्राची पण गरज लागणार नाही. फक्त काय मायमाऊली जनतेला एवढं सांगायचं आहे, असे कार्यकर्ते कंचित मिळतात हो. राजकर्त्यांचं जीवन काय एवढं खरं नाही आहे. मी सकाळी 7 ते रात्री 4पर्यंत काम करतो, 2-2.5 तास झोप काढतो. माझी मुलगी मोठी आली, छोटी मुलगी आली, नात आली काल, कारण 2 दिवसांतर घरी असून भेटू नाही शकलो. काल भेटून आज ती बिचारी पडली, आज मुंबईला गेली, एक थांबले. आणि मी मतदारसंघात काम करत असतेवेळी माझ्या मतदार थोडक्यात माहिती देतो. आज देवाभाऊनी
राधानगरीहून दूधसाखर न्यूजसाठी मुख्य संपादक महेश पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.